महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पुण्यामधील अख्ख्यात मोठे नेते म्हणजे सगळ्यात मोठे नेते वसंत मोरे. आता ह्या वसंत मोरेंनी काल त्यांनी एक पोस्ट करून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा त्यांनी राजीनामा दिला. त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी काही खदखद व्यक्त केली. आता पण आता यांनी मनसेतून बाहेर पडल्यानंतर यांना काय स्कोप आहे, तर यांना कोणत्या पक्षातून निवडणूक लढवण्यानंतर यांना फायदा होईल, आता आपण ह्या सगळ्या गोष्टींची चर्चा करू. आता पहिली गोष्ट अशी आहे का गेल्या दोन अडीच वर्षापासून वसंत मोरेंना त्यांच्याच पक्षामध्ये डावललं जात होतं. याचं कारण आपण बघितलं असेल का त्यांच्या पक्षामध्ये त्यांना आपण म्हणू त्यांचं साधारण डिमोशन केलं गेलं होतं आणि जे त्यांच्या विरोधी बाकातले म्हणजे पक्षामध्येच पण जे त्यांच्या विरोधातले आहेत अशा लोकांना पदाधिकारी वगैरे बनवलं गेलं होतं. आणि मग ते पदाधिकारी कोणत्याही निर्णयामध्ये यांना काही घेत नव्हते, म्हणजे कुठल्याही मीटिंगमध्ये यांना बोलवत नव्हते, यांना सहभागी करत नव्हते आणि म्हणजे एकंदरीत यांना गेल्या दोन वर्षापासून डावललं जात होतं. आणि असं ते दोन वर्षापासून मित्रांनो सांगत सुद्धा होते. त्यांनी ह्या गोष्टी राजसाहेब ठाकरेंच्या कानावरती सुद्धा घातलेल्या होत्या आणि पण याच्यावरती राजसाहेबांनी काही प्रतिक्रिया दिलेली नव्हती. आणि त्यानंतरची आणखी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी होती का यांना स्वतः लोकसभा निवडणूक लढवायची होती, पण अजून आता बघा जवळजवळ आता एक दोन दिवसामध्ये लोकसभेच्या निवडणुकाची तारीख डिक्लेअर होईल आणि पण तरी सुद्धा राजसाहेब ठाकरेंनी लोकसभा निवडणूक लढणार की नाही लढणार या संदर्भात कुठलाही अजून काही मनातलं त्यांचं काही बोललं नाही. आणि त्याच्यामुळं मग एकंदरीत असं त्यांना वाटलं का जर आपल्याला दुसरीकडे चान्स भेटत असेल तर मग मनसेमध्ये राहून फायदा काय. आता ही अशी एकंदरीत साधारणतः त्यांची साधारणतः भावना तयार झाली. आणि पण याच्यापेक्षा त्यांना जी काय आहे त्यांची पक्षामध्ये घुसमट होत होती. आणि नंतर त्यांनी आणखीन आता म्हणजे जर मी हा साधारणतः आज व्हिडिओ बनवतोय तर आज त्यांची सकाळी त्यांनी आज सांगितलं का गेल्या चोवीस पंचवीस वर्षामध्ये राजसाहेब मला कधी बोलले नाही तेवढे मला अमित ठाकरे बोलले आणि ते त्यांच्या जिवारी लागलं आणि म्हणून त्यांनी काय केलं तर त्यांनी मनसे पक्ष सोडला. आता एकंदरीत आता त्याच्यानंतर त्यांनी असं सांगितलेलं आहे का मला माननीय अजित पवारांचा फोन आलाय, त्यांना उद्धवसाहेब ठाकरेंचा फोन आलाय, त्यांना काँग्रेसकडनं सुद्धा ऑफर आलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीकडनं सुद्धा त्यांना ऑफर आलेली आहे. आता मग याच्यामध्ये यांना असं आहे, आता याच्यामध्ये यांना चारही पक्षामध्ये भवितव्य आहे. आता याच्यामध्ये जर हे भाजपाकडनं गेले तरी सुद्धा त्यांना त्यांना दावेदारी दिली जाईल, त्यांना लोकसभेचं तिकीट दिलं जाईल. आता हे समजा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसपैकी ती जागा नेमकी कोणाच्या वाट्याला जाईल त्याच्यावरती डिपेंड राहील. कारण बघा आता राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप आणि त्याच्यानंतर एकनाथ शिंदेची शिवसेना हे आता तिन्ही एकत्र आहेत. आता जर ते भाजपकडे गेले तर त्यांना अजित पवारांकडे जाता येणार नाही, एकनाथ शिंदेकडे जाता येणार नाही. आणि जर ते शरद पवारांकडे गेले तर मग त्यांना काँग्रेसनं आणि त्याच्यानंतर उद्धवसाहेब ठाकरेंनी तिकिटाची ऑफर करणं हे सुद्धा चुकीचं राहील. म्हणून आता त्यांच्यासमोर दोन पर्याय आहेत. आता त्यामध्ये पहिला पर्याय असा आहे का महाविकास आघाडी आणि दुसरा पर्याय आहे त्यांच्यासमोर महायुती.
आणि पण आता एकंदरीत असं एकंदरीत त्यांचा कल असा वाटतोय का ते महाविकास आघाडीकडनंच जातील. तर म्हणजे महाविकास आघाडीकडनं ते एक तर साधारणतः काँग्रेसकडनं आणि किंवा ते काय करतील, ते जातील शरद पवारांकडं. तर ह्या दोन्हीपैकी ते कुठला तरी एक ऑप्शन निवडतील आणि ते पुढची त्यांची राजकीय कारकीर्द जी आहे ती कारकीर्द त्यांची वाटचाल करतील. आता तर एकंदरीत ह्या अशा प्रकारे मित्रांनो आता मनसेचं जे काय आहे तिथे खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि तर यांनी वारंवार सांगून सुद्धा मनसेच्या उच्च पातळीच्या नेत्यांनी त्या गोष्टींकडे लक्ष दिलेलं नाहीये. आणि तर या सगळ्या गोष्टीचा परिपाक असा झालेला आहे का पुण्यामध्ये मनसेला मोठा धक्का बसलेला आहे. कारण मित्रांनो यांनी जवळजवळ बघा आत्तापर्यंत वसंत मोरे पहिल्यांदा शिवसेनेमध्ये होते आणि शिवसेनेमध्ये असताना सुद्धा ते राजसाहेब ठाकरेंचे कट्टर समर्थक होते आणि त्यानंतर राज ठाकरेंनी शिवसेना सोडल्यानंतर त्यांनी लगेच शिवसेना सोडली होती आणि मनसे जॉईन केली होती आणि मनसेच्या स्थापनेपासून आतापर्यंत ते मनसेशी एकनिष्ठ होते. आणि इतकं असून सुद्धा जर समजा राजसाहेब ठाकरे जर त्यांचं काही गोष्टी ऐकत नसतील किंवा त्यांना काय दुःख आहे, त्यांच्या वेदना आहे, त्या वेदना जर ते समजा ऐकून घेत नसतील तर मग एखादा माणूस, एखादा कार्यकर्ता हा कुठलाही विचार न करता पक्ष सोडायचाच विचार करेल, हे तितकंच महत्त्वाचं. आणि म्हणून मित्रांनो आपण आजच्या भागामध्ये बघितलं का मनसेच्या वसंत मोरेंनी मनसे का सोडली, आता त्यांचं राजकीय भवितव्य पुढे काय आणि ते कोणत्या पक्षामध्ये जाऊ शकतात. आणि मित्रांनो जर याविषयी आपल्याला काही समजा कॉमेंट करायचे असतील तर आपण मित्रांनो चांगल्या भाषेमध्ये आपण कॉमेंट्स करू शकता आणि हा व्हिडिओ मित्रांनो आपल्या मित्रांना शेअर करू शकता आणि आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता.